मटकीची उसळ करण्याकरता आपण इथे मटकी दोन दिवसापूर्वी भिजत घातली होती. रात्रभर ती भिजल्यावर सकाळी तिला उपसून कपड्यात बांधून ठेवली होती. तिला मोड आल्यावर ती परत भांड्यामध्ये काढून रात्रभर ठेवली. आता बघा तिला कसे छानपैकी मोड आलेले आहेत. आजकाल सगळे डॉक्टर्स, न्यूट्रिशनिस्ट आपल्याला मोड आलेली कडधान्ये खाण्याचा आग्रह करतात, जी शरीराला उपयुक्त असतात, पोषक असतात. अशी ही मोड आलेली कडधान्ये लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनीच खाल्ली पाहिजेत. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मस्त तरीदार मोड आलेल्या मटकीची मालवणी स्टाईल उसळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मटकीची उसळ करण्याकरता आपण इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात आपण तीन चमचे गोडेतेल घालणार आहोत. तेल तापत आलेलं आहे. आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालणार आहोत. कांदा आपल्याला चांगला लाल गुलाबी करायचा आहे. त्यात आपण साधारणपणे अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. आपला कांदा चांगला गुलाबी झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो उभे आडवे चिरून घालणार आहोत. आपण त्यांना काही जास्त शिजवायचं नाही आहे, भाजीबरोबर ते शिजणारच आहेत. तुम्हाला जर टोमॅटो कांद्याबरोबर घालायचे नसतील तर तुम्ही मटकी घातल्यानंतर वरूनसुद्धा घालू शकता. टोमॅटो आपण दोन मिनटं परतून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये जी मोड आलेली मटकी आहे ती घालणार आहोत आणि कढईत आपण मटकी व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. मटकी परतताना आपण अलगद हाताने ती परतावाय परतायची आहे.
यात आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि दीड चमचा मी घरचा मालवणी मसाला टाकत आहे. तुम्ही जो घरी मसाला वापरता तो तुम्ही टाका. मटकी परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. यात आपण पाव चमचा गरम मसाला टाकत आहोत आणि एक छोटा बटाटा त्याला सोलटून त्याचे बारीक तुकडे करून आपण ते टाकत आहोत. बटाटा टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल. काहींना उसळीमध्ये बटाटा आवडतो, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजूनही टाकू शकता, परंतु तो इतकाही टाकू नका की उसळीची चव जाईल. उसळीला सुंदर कलर आलेला आहे. आता आपण उसळीमध्ये आपण उकळलेलं गरम पाणी टाकणार आहोत. आपल्याला जर उसळीला तर्री यावीशी वाटत असेल तर आपण नेहमी उकळलेलं पाणी त्यात टाकायचं आहे. पाणी टाकताना ते उसळीच्या वर येईल इतपत टाकायचं आहे. मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. उसळ असल्यामुळे आपण त्यात भरपूर पाणी घातलेलं आहे, ती आपल्याला सुकी करायची नाही आहे. आता आपण मिश्रणाला एक उकळी येऊ देऊयात. त्यासाठी आपण त्यावर एक झाकण घालूयात. आपण झाकण उघडून पाहूयात. वा, उसळीला खूप छान तर्री आलेली आहे. मी हे बेताचं तिखट केलेलं आहे, परंतु तुम्हाला जर अजून तिखट खायची सवय असेल तर तुम्ही त्यावर अजून मसाला टाकू शकता. आता आपण त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण लावणार आहोत. ते मी मोठी अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याला लागेल तसं आपण त्याला टाकूयात. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी आपण इथे सहा सात कांदे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आणि त्याहून थोडे मोठे. आणि इथे आपण एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. आपण आता हे कांदे सोलून त्याचे उभे काप करणार आहोत.
आपला कांदा चिरून झालेला आहे आणि आपण त्याचे व्यवस्थित उभे काप कापलेले आहेत. आता आपण एक पॅन गरम करत ठेवायचा आहे आणि त्यात आपण चार चमचे गोडेतेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यात कांदा भाजणार आहोत. गोडेतेल तापलेलं आहे. आता आपण जे कांद्याचे उभे काप केलेले होते ते घालून त्याला भाजणार आहोत. कांदा गुलाबी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला खोबरं भाजायचं आहे. खोबरं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. खोबरं छान भाजून लालसर झालेलं आहे. आता आपण जो कांदा बाजूला भाजून ठेवला होता तो यात मिक्स करायचा आहे आणि दोन मिनिटांसाठी आपल्याला तो भाजायचा आहे. आता हे वाटण आपण थंड करायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकूयात. अशा तऱ्हेने आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटप तयार आहे. आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात आणि उसळ परत एकदा व्यवस्थित ढवळून घेऊयात. परत एकदा आपण उसळीवर झाकण ठेवूयात, त्यामुळे उसळ चांगली शिजेल. उसळ शिजली की नाही हे पाहण्याकरता आपण झाकण काढून पाहूयात. आपण जो उसळीमध्ये बटाटा घातलेला आहे तो आपण चेक करूयात. बटाटा अजून थोडा कच्चा आहे. आपण परत झाकण टाकून त्याला शिजवूयात. जसा बटाटा शिजेल मटकीही त्याबरोबर चांगली शिजणार आहे. उसळीला थोडा आंबटपणा येण्यासाठी आपण गरजेपुरता टोमॅटो घातलेला आहे, परंतु तरीही आपण इथे एक कोकम किंवा आमसूल त्यामध्ये घालणार आहोत. एक पुरेसं आहे.
जर तुम्ही टोमॅटो टाकला नाही तर मात्र तीन चार आमसुलं तुम्ही जरूर टाका. बटाटा शिजलेला आहे आणि मटकीसुद्धा चेक केली तर तीसुद्धा शिजलेली आहे. आपली मटकीची उसळ खाण्यासाठी तयार आहे. उसळीला छान उकळी आलेली आहे आणि वर पहा किती सुंदर तर्री आलेली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि मटकीची उसळ आपण सर्व करूयात. मटकीच्या उसळीचं आणि पावाचं अतूट नातं आहे, म्हणून आपण उसळीबरोबर पाव सर्व केलेले आहेत. परंतु ही उसळ चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा तेवढीच चांगली लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.